नमस्कार, Cook with Dipa या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी पावभाजी. त्यासाठी मी इथे घेतले गाजर, मटार, फ्लावर, फरसबी आणि बटाटा. त्यानंतर हे शिजायला टाकण्यासाठी हळद आणि मीठ घेतलं. या भाज्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात. आता मी त्या कुकरमध्ये घालून घेते. आता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालते. त्यानंतर पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालते. कुकर आपण गॅसवर ठेवून घेऊया आणि भाज्या मिक्स करून घेऊ. त्यानंतर मीडियम आचेवर आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायचे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होण्यासाठी साईडला उतरून ठेवू. इथे मी तेल घेतलं आहे, चिरलेला कांदा, शिमला मिरची, बटर, चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो आणि किसलेला बीट. मसाल्यांमध्ये मी मीठ, लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, पावभाजी मसाला, चाट मसाला आणि गरम मसाला घेतला आहे. कुकर थंड झाला आहे. आता मी त्यातल्या भाज्या काढून घेते आणि त्या मॅश करून घेऊयात. इथे मी आर्टिफिशियल फूड कलर न वापरता आपला किसलेला बीट घालते अर्धा, म्हणजे आपला कलर भाज्यांवरही उतरेल. भाज्या आपल्या चांगल्या पद्धतीने मॅश करून झाले आहेत. गॅसवर एक कढई ठेवले, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी भरून तेल घालते आणि 2 चमचे बटर घालून मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी चिरलेला कांदा घालून घेते. मी एक फुल वाटी भरून कांदा घेतलाय, तो आपल्याला 5 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला लाल झाला की त्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया. मी इथे 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतले, ती पण आपल्याला 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे.
नंतर मी यात एक मोठी वाटी भरून टोमॅटो घेतला आहे, अर्धी वाटी शिमला मिरची आणि आपला किसलेला बीट तो टाकून सगळं मिक्स करते. हेही मी 2 मिनटं परतून घेणार आहे. त्यावर आपण 5 मिनटं झाकण ठेवून ते शिजून देऊया. हे आपण मिक्स करून त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहोत. त्यानंतर मी यात सगळे मसाले घालून घेते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट. चटपटीत चव येण्यासाठी मी इथे चाट मसाला घेतला अर्धा चमचा, 1.5 चमचा पावभाजी मसाला आणि चवीपुरता मीठ. हे सगळे मसाले मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भाजी घालून घेणार आहोत. मॅश केलेली पूर्ण भाजी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता फूड कलर न वापरता आपल्या बीटनेही खूप छान कलर आलाय. आता मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेते आणि हे मिक्स करून घेते. त्यानंतर झाकण ठेवून याला आपल्याला मंद आचेवर शिजून द्यायचे. नंतर मी झाकण काढून कोथिंबीर घालते. आपली पावभाजी रेडी आहे. त्यावर मी 1 चमचा बटर घालते. आता मी पाव कसा भाजायचा ते दाखवते. एक पॅनमध्ये आपल्याला बटर घालायचं आहे आणि पाव असे मध्ये चिरून त्यावर बटर चोळायचं आहे आणि एकदा पाव आपल्याला पलटी मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी थोडी चमच्याने भाजी घेते. आपल्या पावाला थोडी थोडी भाजी लावून आपल्याला व्यवस्थित ते भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला पावही चवीला छान लागतो. थोडीशी मी वरून कोथिंबीर घातली. आता आपला पावही भाजून रेडी आहे. पावभाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.